नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना होळीच्या आधी एकच मोठी भेट मिळाली आहे. यावर्षी देशात चौदा मार्च रोजी होळीचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान होळीच्या आधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी पूर्ण झाली आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या लाभाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि याबाबतचा जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. सेवानिवृत्तीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या ग्रॅच्युटीच्या म्हणजे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. खरं तर आधी सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा चौदा लाख रुपये एवढी होती. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना कमाल चौदा लाख रुपये इतके सेवानिवृत्ती उपदान मिळत होते, पण आता ही रक्कम सहा लाख रुपयांनी वाढवण्यात आली असून राज्य कर्मचाऱ्यांना आता कमाल वीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युटी मिळणार आहे. राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय काल अर्थातच अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केला आहे. तर बघा आता जी आर काय आहे, तर महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लाखावरून वीस लाख रुपये करण्याबाबतचा शासन निर्णय अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला. या शा या शालेय शिक्षण विभागाने जारी केलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार केंद्र सरकारप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही रक्कम ही चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. दरम्यान राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये अशी वाढवण्यात येत आहे. म्हणजे संबंधित राज्य कर्मचारी लागू होणारा निर्णय एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू राहणार लागू राहणार आहे. या निर्णयातील संबंधित कर्मचाऱ्यांना वीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युटी मिळणार आहे. नक्कीचा निर्णय संबंधित कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक फायद्याचा राहणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.